गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे आणि आज आहे थर्सडे. तर सकाळी सकाळीच मी आता जाऊन आलेली आहे स्कूलमधून, कारण की स्कूलमध्ये व्ह्यूच्या आणि किट्टूचं स्कूल एकच आहे आणि त्यांच्या स्कूलमध्ये होता आज ओपन डे, म्हणजे त्याची त्यांचे जे टेस्ट पेपर होते ते चेक करायचे होते. तर मी आता आलेले आहे स्कूलमधून, दोघांना पण सोबत घेऊन गेले होते, टेस्ट पेपर चेक करून आलेले आहेत. तर आहेत बऱ्यापैकी, किट्टूला बऱ्यापैकी आहेत इक्वल इक्वल मार्क आणि व्ह्यूला एकदम टॉपर आहेत. व्ह्यूला एकदम ट्वेंटीपैकी ट्वेंटी मार्क आहेत प्रत्येक सब्जेक्टमध्ये. व्ह्यूला खूप छान मार्क्स आहेत. तरी ते त्याचं पहिलंच वर्ष आहे, हे फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे व्ह्यू आणि किट्टू आहे सेवन स्टँडर्डमध्ये. तर किट्टूला आहेत इक्वल, कारण की किट्टूचा जो अभ्यास आहे तो खूप हार्ड आहे, त्यामुळे खूप सारे मोठे मोठे क्वेश्चन पण असतात, त्यामुळे होतात कमी जास्त मार्क्स. व्ह्यूचा व्ह्यूला खूप मस्त मार्क्स आहेत, एकदम भारी व्ह्यूला मार्क्स आहेत. तर चला मग आताच मी आली, त्यांचे पेपर वगैरे चेक करून स्कूलमध्ये गेले होते. तर आता मी बनवलं आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकात बनवलेली आहे कारल्याची भाजी आणि आमची लाईट पण गेलेली आहे. तर बघू शकता लाईटचा प्रॉब्लेम आहे. आज आहे थर्सडे, त्यामुळे थर्सडेला आमच्या इथं लाईट जाते. आणि इकडे बनवली मस्त मी कारल्याची भाजी. तर हे बघा मस्त बनवलेली आहे कारल्याची भाजी. तर ही जी कारल्याची भाजी आहे याला मी मीठ वगैरे लावून वगैरे ठेवत नसते, लगेच कापते आणि लगेच करते. तर बघू शकता. आणि याच्यामध्ये मी टोमॅटो, कांदा वगैरे टाकले, जिरं मोहरी सगळं टाकले, लाल मिरची टाकले आणि डायरेक्ट कारले टाकले. आता हे मस्त आपल्याला छान कारले जे आहेत मंद गॅस करून चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता. तर हे बघा लाईट आलेली आहे. तर तुम्हाला दाखवते कारल्याची भाजी. मस्त बारीक बारीक कारले कट केले होते आणि त्याला मस्त कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी आणि मिरची पावडर वगैरे टाकून नंतर मग मी बारीक कट केले कांदे आणि डायरेक्ट टाकले. तर याला ना का बराच वेळ मी आता मस्त शिजून घेणार आहे, छान असे मस्त काळपट होईपर्यंत, तेव्हा छान लागतात हे कारले. बारीक गॅस करायचा आहे आपल्याला आणि मस्त हे शिजून घ्यायचे.
मस्त व्ह्यूसाठी आणलेली आहेत गिट्सचे गुलाबजामुन.
मी पास झालो ना, पास.
असं तू पास झाला, छान मार्क्स कमावले व्ह्यूने है ना, म्हणून.
हा. दादाला पण देईल पाहिजे.
हा दादाला पण दे, दोघं पण खा हा. मस्त
दादा अजून फेल होते मग.
कसं खोलायचं?
गिट्सचे गुलाबजामुन करा.
पाक आहे.
गिट्सचे गुलाबजामुन बघा, मस्त गिट्सचे गुलाबजामुन आणलेले आहेत.
कसं?
व्ह्यूने छान छान मार्क्स मिळवले म्हणून. मी तर नेहमी घरीच बनवते, पण यावेळेस व्ह्यूला खूप घाई झाली होती गुलाबजामुन खायची, म्हणून मग पटकन अर्जंटमध्ये हेच आणले. नाहीतर मग मी नेहमी घरी पॅकेट आणूनच बनवत असते गुलाबजामुन. आहे ना व्ह्यू?
हम्म. मला हे ताटात पाहिजे हे.
घे व्ह्यू, एक घास व्ह्यूला चालते मी छान. हा व्ह्यू छान कसे छान आहे झालेचं काय करावं लागते हे. एक, एक दादाला एक घास देते ना, दादाला पण
तू पण दे ना. दादाला तर दे. दादाला पण.
देते बापा. आणि हे किट्टूला
बोलते नाही, बोलते नाही पाहिजे.
हम्म, आणला घे.
चम्मच आणला का?
छान मार्क्स कमवले ना तू. हां आता नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा छान छान मिळव मार्क्स. हां ओके.
हम्म.
आणि एक घास दादाला पण. ओके, छान झाले आहेत का किती पप्पाला?
छान आहे, छान मस्त.
चला मस्त आता आम्ही जेवण करून घेतो. है ना व्ह्यू?
हा.
छान आहेत ना गुलाबजामुन?
शेंगदाणे चटणी आणली.
तर हे बघा आजचं आमचं जेवण आहे. मस्त कारल्याची भाजी, चपाती, इकडे गुलाबजामुन छान, इकडे शेंगदाण्याची चटणी, इकडे आहे आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा, आणि हे आहे मस्त वांग्याची भाजी, हे आहे वरण.
काय कॉम्बिनेशन करतो त्याचा गुलाबजामुन.
चला या तुम्ही सगळे पण जेवायला.
हा, घ्या तू माझं गुलाबजामुन.
हा है ना व्ह्यू? गुलाबजामुन, व्ह्यूचं गुलाबजामुन खावा. है ना व्ह्यू?
गुलाबजामुन लय लोक खातात.
तर हे बघा, त्यानंतर मग आमच्या इथं ना अशी गाडी येते, खूप सारं छोटे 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 सामान असतात आणि खूप कमी किमतीत असतात. तर त्यामुळे म्हटलं चला आपण पण घेऊया. मग मी पण बघत होते. तर अशा पद्धतीनं आजचा होता ब्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.